नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता जून ते सप्टेंबर महिन्यात या वर्षी पावसाळ्यात आपल्या राज्यात होणार पाणीच पाणी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की या वर्षी आता संपूर्ण राज्यात जून ते सप्टेंबर महिन्यात होणार पाणीच पाणी. पण जून ते सप्टेंबर महिन्यात या वर्षी आपल्या राज्यात असं काय घडणार आहे की ज्यामुळे या वर्षी संपूर्ण राज्यात जून ते सप्टेंबर महिन्यात होणार पाणीच पाणी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता जून ते सप्टेंबर महिन्यात या वर्षी आपल्या राज्यात होणार पाणीच पाणी. होय मित्रांनो, या वर्षी जून ते सप्टेंबर महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये वरुण राजाची कृपादृष्टी राहणार आहे आणि यामुळे संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला जून ते सप्टेंबर महिन्यात धो धो पाऊस दिसणार आहे. पहिल्यांदा इंडियन मेट डिपार्टमेंटनं सांगितलं होतं, पण आता याचबरोबर खात्रीलायक वृत्त आलं आहे. आपल्या सोबत जोडलेले जे देश आहेत, म्हणजे इंडियन मेट डिपार्टमेंटने एक संस्था स्थापन केली होती, त्याच्यामध्ये साऊथ एशियन फोरकास्ट म्हणजे आपल्याकडे असणारा जो दक्षिण आशिया खंड आहे ना आपला, आपण आशिया खंडात राहतो आणि आपला आपण आशिया खंडात राहतो आणि दक्षिण आशिया खंडामध्ये भारत आहे. तर भारताच्या आजूबाजूचे जे देश आहेत की ज्याच्यामध्ये कोणते कोणते आहेत बाबा, अफगाणिस्तान, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ, भूटान, म्यानमार, मालदीव, तर हे जे देश देश आहेत ना, तर या देशांची मिळून एक हवामान खात्याची त्या ठिकाणी वर्तवणारी एक संस्था आहे आणि या संस्थेची आता नुकतीच मीटिंग संपली एक तारखेला आणि त्याचा अंदाज आलाय. त्यांच्या अंदाजानुसार की या वर्षी अल निनोची परिस्थिती ही जून महिन्यात समाप्त होऊन ला निना सुरू होणार आहे आणि I O D म्हणजे इंडियन ओशन डायपोल हा आपल्याला या ठिकाणी पूर्ण पावसाळा सकारात्मक दिसणार आहे. याचा अर्थ दोन्ही फॅक्टर सकारात्मक असल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये जून ते सप्टेंबर महिन्यात आपल्याला चांगली व त्या ठिकाणी पावसाची दृष्टी दिसत आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की या वर्षी ताण घ्यायची गरज नाही, कारण या वर्षी संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा चांगला कोसळणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता आपण काय करायचं लक्षात घ्या. कोणतं पीक लावायचं याची निवड करून ठेवा, खत बियाणाचा जोड लावून ठेवा. ऐनवेळी पाऊस पडला तर खताचे भाव वाढले जातात, त्यामुळे तुमचं नुकसान होऊ नये म्हणून सांगत आहे. आणि मे महिन्यात सोयाबीनचा भाव ठीकठाक राहणारे, पुन्हा जून महिन्यात भाव कोसळू शकतात, म्हणून आपण मे महिन्यात सोयाबीन कापूस विकला तर फायदा होईल. तर मित्रांनो, भविष्यामध्ये हवामान खात्याची जी काही लेटेस्ट अपडेट पावसाबद्दल येईल याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.